नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अनेक गोष्टी नव्याने करत असतात, चांगल्या करत असतात, पण या चांगल्या केलेल्या गोष्टीचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना का मिळत नाही? का त्यांनी केलंय हे त्यांच्या व्यवस्थेला पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. आधी काय केलंय, काय होतंय आणि काय घडलं पाहिजे हे नीट तुम्हाला मी सांगणार आहे. माझा दावा आहे, देवेंद्र फडणवीसांचे राजकीय विरोधक नव्हे तर देवेंद्र फडणवीसांचे राजकीय समर्थकच देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा खराब होण्याला कारण आहेत. कारण केलं कुणीतरी आणि त्याचा गाजावाजा करून क्रेडिट कोणीतरी घेण्याचा प्रयत्न करताय, या स्थितीमुळं देवेंद्र फडणवीसांच्या बाबतचे सकारात्मक बाबी लोकांच्या पर्यंत पोहोचत नाहीत. आज जरा स्पष्ट आणि खुलासेवार तपशीलवार बोलूया. माझं कोणाशी व्यक्तिगत भांडण नाही. व्यक्तिगत लाभ व्हावा म्हणून आजवर Analyser चालवलेलं नाही. आता या विषयाच्या मांडणीनंतर माझ्यावर अनेक जण व्यक्तिगतरित्या खुन्नस काढायला येणार आहेत याचीही पूर्ण कल्पना आहे. पण ज्यांचे नेते देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या निर्णयामुळं त्यांना काही लोकांचं भलं करता येत आहे, अशा माणसाने तरी किमान आपलं भलं करून घेण्यासाठी या गोष्टी वापरण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांचं भलं करण्यासाठी वापरता येतील का याचा विचार करावा. सगळ्यात पहिला निर्णय आत्ता थोडक्यात सांगतो. एक म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जीव दिलेल्या लोकांना दहा लाख रुपये प्रत्येकी मदत त्यांच्या खात्यावर पोहोचवण्यात आली. दोन जिल्ह्याची पत्र सुद्धा दाखवतोय. बीड जिल्ह्यातले दोन कोटी सत्तर लाख आणि संभाजीनगर जिल्ह्यातले सत्तर लाख असे मिळून तीन कोटी चाळीस लाख रुपयांचं वाटप झालं. या पत्राला सोशल मीडियावर देखील फिरवल्या गेलं आणि फिरवणाऱ्या प्रत्येकाने याचं क्रेडिट दिलं मनोज जरांगेंना. मनोज जरांगेंच्यामुळे पैसे मिळाले. पैसे देण्याचा निर्णय घेणारे देवेंद्र फडणवीस, तात्काळ अंमलबजावणी करणारे Devendra Fadnavis. Credit goes to Manoj Jarange. Manoj Jarange credit देतात विखे पाटलांना.
विखे पाटलांनी हे घडवून आणलं. यातून देवेंद्र फडणवीस लांबच. त्यांनी करावं, कारण ते म्हणतात ना, लोक शिव्या लक्षात ठेवत नाहीत, काम लक्षात ठेवतात. पण शिव्या फडणवीसांना द्यायच्या आणि काम केलं की क्रेडिट दुसऱ्याला द्यायचं. जाऊ दे, या विषयावर फार बोलू नये, दुसरा विषय सांगतो. पुण्यनगरी या दैनिकामध्ये एक बातमी प्रकाशित झाली आहे, ती बातमी दाखवतो. दहा हजार पाचशे अनाथ मुलांची प्रमाणपत्र वाटप करण्यात आली आहेत, म्हणजे अनाथ असल्याची प्रमाणपत्र. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार असताना अनाथ मुलांच्यासाठी एक टक्का आरक्षण ठेवण्यात आलं होतं. ते जरा हे वेगळं आरक्षण होतं, ते काय समांतर आणि असं आरक्षण म्हणतात त्यापैकीच होतं. म्हणजे सगळ्या कॅटेगरीत एक टक्का अनाथांच्यासाठीचं आरक्षण, अशी ती व्यवस्था देवेंद्र फडणवीसांनी केलेली होती. याचा फायदा काय झाला तर दहा हजार पाचशे लोकांना प्रमाणपत्राचं वाटप झालं. सातशे पासष्ट लोकांना अनाथाच्या आरक्षणातून सरकारी नोकरी मिळाली आणि बारा जणांची अजून प्रक्रिया सुरू आहे. त्या बारा जणांनाही लवकरच सरकारी नोकरी मिळेल. मायबाप नसलेल्या वेगवेगळ्या जातीतल्या सातशे पासष्ट पोरांना आपली उपजीविका भागविण्यासाठी आरक्षणातून नोकरी मिळाली. देवेंद्र फडणवीसांचं हे डोंगरा एवढं कार्य, क्रेडिट कोण घेतलं? चर्चा कोण केली? Shrikant Bhartiya, अत्यंत निकटवर्तीय देवेंद्र फडणवीसांचे. श्रीकांत भारतीयांच्या सोशल मीडियावर हे घडलं ते देवेंद्र फडणवीसांच्यामुळं असं कुठं दिसतंय? त्यांच्या पत्नीच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये याचं क्रेडिट देवेंद्र फडणवीसांना कुठे दिल्याचं ऐकायला येत आहे? Shrikant Bhartiya देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय, मागच्या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात ओ एस डी म्हणून काम करत होते, पॉलिटिकल ओ एस डी म्हणून काम करत होते. त्या श्रीकांत भारतीयांनी मनमोकळेपणाने या सगळ्याचं क्रेडिट अनाथांचा नाथ म्हणून देवेंद्र फडणवीसांना दिलं. उलट आपल्या त्या तर्पण अर्पण कुठल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, आपल्या मुलांच्या माध्यमातून सोशल मीडियाचं गगन व्याप्त करत हेच Shrikant Bhartiya याचं क्रेडिट स्वतःला घेत होते. स्वतःची प्रतिमा अनाथांचे बाबा अशी निर्माण करत होते आणि माझा कोणकोणता मुलगा कोणकोणत्या अधिकारी पदावर पोहोचला याच्या कथा ते अत्यंत भावनिक होऊन सांगत होते.
पण हा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला असं कधीतरी श्रीकांत भारती यांनी मोकळेपणाने सांगितलंय. श्रीकांत भारतीय भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी सुद्धा आहेत, विधान परिषदेचे सदस्य सुद्धा आहेत आणि हे सगळं देवेंद्र फडणवीसांच्या मुळे त्यांना मिळालं. पण अनाथांच्या आरक्षणाचं क्रेडिट श्रीकांत भारती यांनी देवेंद्र फडणवीसांना मोकळेपणाने दिलं का? उलट आपल्या त्या मुलांच्या करवी याचं क्रेडिट फक्त आपल्याला मिळेल याची व्यवस्था केली. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी हे क्रेडिटसाठी केलेलं नव्हतं हे फडणवीसही सांगतील, भारतीयही म्हणतील, त्यांचा स्टाफही म्हणेल, पण करणारा माणूस क्रेडिट पासून वंचित राहिला हो. दोन उदाहरणं दिली, तिसरं उदाहरण देतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लोकांना वैद्यकीय मदत करण्यासाठी एक सहाय्यता कक्ष काढण्याचं ठरवलं. खरं तर ही संकल्पना एकनाथ शिंदेच्या जवळच्या चिवटेची, मंगेश चिवटे. मंगेश हा आमचा मित्र, स्टार माझामध्ये मी आणि मंगेश एकत्र काम करत होतो. त्या संकल्पनेला मूर्त रूप दिलं ते देवेंद्र फडणवीसांनी आणि एक मोठा वैद्यकीय सहायता कक्ष स्थापन केला. शेकडो कोटी रुपयांच्या मदतीचं वाटप झालं, शेकडो कोटी रुपयांच्या. पैसा येत गेला, पैसा उभा राहत गेला. अनेक गरजू रुग्णांना उपचार मिळाले, फ्री मिळाले, हृदयरोग शस्त्रक्रिया झाल्या, काय काय झालं. माझ्या शिफारशीवरून अनेकांना उपचार फुकट मिळाले. देवेंद्र फडणवीसांना एक मेसेज करावा, सर याची अडचण आहे, नाही होईल असं वाटतंय, ओके, असा होईल की नाही असं वाटणारा एखादा रिप्लाय यावा, किंवा अमुक एक माणूस तुला फोन करेल असं सांगावं. त्या माणसाने सात आठ मिनिटात फोन करावा, कागदपत्रांची पूर्तता करून घ्यावी आणि पैसे हॉस्पिटलला ट्रान्सफर करावेत. असं अनेक वेळेला घडलं, अनेक वेळेला घडलं. हजारो हजारो माणसं आज फडणवीसांना दुवा देऊ शकतात. क्रेडिट कोण घेतलं? देवदूत बनणाऱ्या ओमप्रकाश शेटे यांना मिळालं. ओमप्रकाश शेटे यांनी आपल्या सोशल मीडियाला उभं केलं याच श्रीकांत भारती यांच्याप्रमाणे, आणि एक मोठं नेटवर्क उभा करून ते देवदूत बनले.
हजारो रुग्णांच्या आयुष्यात आशेचा किरण आणणारा देवदूत म्हणजे ओमप्रकाश शेटे अशी त्यांची इमेज निर्माण झाली आणि तेही डोळ्यात आसव आणून भाषण करू लागले. आसव यावीत लोकांच्या डोळ्यात अशी सोशल मीडियावर कहाण्या येऊ लागल्या. यात देवेंद्र कुठे होते? यात देवेंद्र कुठे होते? मला कौतुक आहे एकनाथ शिंदेच्या काळात चाललेल्या त्या आरोग्य यंत्रणेचं. मंगेश चिवटेची कुठलीही पोस्ट बघा, कुठलीही पोस्ट ज्यात credit goes to Eknath Shinde आणि credit goes to Shrikant Shinde हे आवर्जून असतं. एकनाथ शिंदेच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या आदेशाने, श्रीकांत शिंदे यांच्या मेहनतीतून असा उल्लेख करूनच मंगेश चिवटे बोलतो. ओमप्रकाश शेट्टी कसं बोलतात? मी करून घेतलं, मी झालं. श्रीकांत Bhartiya कसं बोलतात? मी करून घेतलं, माझ्यामुळे झालं. ज्याने केलंय त्याला श्रेय कोण देणार? त्याला कोण देणार? ज्यानं केलं आहे, ज्यानं मोठं योगदान दिलं आहे त्याला विसरायचं आणि आपलंच घोडं पुढे रेटायचं. हा जो प्रकार चाललाय ना सरकारमध्ये, त्याच्यावरती लक्ष देणं आवश्यक आहे. देवेंद्र फडणवीस करतात, पण क्रेडिट फडणवीसांना देण्याच्या ऐवजी त्यावर आपल्या राजकीय पोळ्या भाजणाऱ्या भाजपतल्याच नेत्यांचं काय असा प्रश्न आम्हाला पडतो. त्यामुळं फडणवीसांची प्रतिमा उज्ज्वल करणाऱ्या लोकांनी त्याच्या आडून आपल्याच प्रतिमा उज्ज्वल करायला सुरुवात केली आहे. फडणवीसांचं कार्य लोकांच्या पर्यंत कसं पोहोचणार? नमस्कार.